मैत्रिणींनो, Kitchen story Marathi recipe तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे टेरेसवर. हे बघा, चाललेलं आहे आपलं मशीन. ही मशीन लावायचं काम चाललेलं आहे. हे आपली पापड्याची मशीन आहे, त्यालाच लावत आहे आपण कुरडयाचं चीक काढायची मशीन, गव्हाचं चीक काढायची. हे बघा, आधी बसवत आहे. आणि आपल्याला आता उन्हाळा चालू झालेला आहे, एक महिना आहे. हे बघा, त्यासाठी घातलेला आहे गहू भिजायला. बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, गहू ही मी आज ह्या गव्हाचा तिसरा दिवस आहे. असा मस्त छान भिजाय घातलेला होता. आणि ज्या दिवशी मी गहू घातले भिजायला त्या दिवशी स्वच्छ गहू निवडून स्वच्छ खळाखळा धुवून मग पाणी ओतून ठेवलं होतं. परत दुसऱ्या दिवशी मी परत सकाळी असं पाणी, त्याचं पाणी रोजच्या रोज मी दोन तीन दिवस रोजच्या रोज पाणी बदलत राहिलेले आहे. स्वच्छ गहू धुवायचं आणि परत दुसरं पाणी ठेवून ओतून आपल्या टेरेसवर उन्हात ठेवलेलं आहे. उन्हात ठेवल्यामुळं लय लवकर आपला गहू चांगला भिजलेला पण आहे. बघू शकता, हे बघा, हे बघा, हे बघा, असं आल्हाद आपल्या गव्हातलं चीक एकदम मस्त हे बघा बाहेर येत आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यामुळे गहू म्हणलं चला चांगले भिजलेले आहेत तर आपण आज वाटून घे. पाण्यातून त्याला धुवायची जास्त मेहनत आहे. धुवायला एकदम हात ही होतात असं त्याला नुचडून नुचडून गव्हाला. पण एकच दिवस असतं, एक दिवस बनवलं तर आपलं वर्षभर आपण त्या कुरडया आपल्याला राहतात आणि छान मस्त टिकण्यासाठी, कुरडया खराब न होण्यासाठी, चांगल्या होण्यासाठी छोट्या छोट्या टिप्स आहेत. व्हिडिओ बघत चला, तुम्हाला सगळ्या टिप्स मिळतील. चला मग आपण आता सगळा गहू वाटून घेणार आहे अशाच प्रकारे. सगळा गहू आपला दळून झालेला आहे. बघा, हे असं काढलेलं आहे आपण. ह्याच्यामध्ये आपण दळून ह्या पाण्यामध्ये सगळा गहू टाकून दिला होता, दळलेला गहू. आणि मग आपल्याला नंतर हे अशा प्रकारे सगळं असं पिळून काढायचं आहे गहू. बघू शकता, नुसतं ह्याच्यामध्ये काय नाहीये, फक्त चोथा निघालेला आहे, चिक अजिबात राहिलेला नाही कसलाच. मिशनीमुळं मस्त छान असं दळून झालेलं आहे आपलं गहू. आणि बघा, हे असं आता हे चीक निघालेलं आहे. आता ह्यातलं सगळं मी पिळून बाजूला काढलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला एका चाळणी आणि कपड्याच्या साहाय्याने आपल्याला परत एकदा गाळून घ्यायचं आहे. एकदा चाळणीने जाळे गाळायचं आहे आणि एकदा कपड्याच्या साहाय्याने गाळायचं आहे. त्याच्यामुळे त्याच्यामुळे आपल्या कुरड्या थोड्या पांढऱ्या शुभ्र होतात कपड्याने गाळल्यावर.
आता आपण हे सगळं पाणी गाळून घेणार आहे आणि ह्याला आपण एकदा परत थोडं पाणी टाकून हे चोथा परत एकदा थोडा मी धुवून घेणार आहे. हे बघा मैत्रिणी, सगळं आता आपलं चोळून चीक काढून झालेला आहे. बघा ही असा चोथा निघालेला आहे. बघा इकडे दाखवते तुम्हाला. हे बघा ही एवढा चीक निघालेला आहे. आता ह्याच्यावर लय पाणी येतं, असलं ही तांब असती ना गव्हाची सगळी या पाण्यावर येते, त्याच्यामुळं तुमच्या कुरड्या इतक्या छान होतील आणि मस्त अशा पांढऱ्या शुभ्र पण होतील. आता हे पाणी सासायला थांबायला चालू झालेलं आहे. तर मी काय करणार आहे आता असंच ठेवायचं. आणि हे बघा इकडे एकदा बघा बघा तुम्ही किती राडा झालेला आहे. बघा मशीन आत्ताच काढलेली आहे, थोडे भांडी धुतले आणि हे बघा ह्यात पण आहे. हे बघा आता हे असंच आपण असं झाकून ठेवायचं आहे आणि ह्याच्यावर पाणी यायला लागतं आणि ह्याची गव्हाची तांब सगळी अशीच येते, त्याच्यामुळे दोनदा पाणी काढायचं. आणि जर तुम्हाला होत असेल तर तुम्ही दुपारी बारा एक वाजता गहू चुरायला घ्या. बारा वाजता गहू चुरलं ना तर एकदम व्यवस्थित आपल्याला दोन ते तीन वेळा पाणी काढलं होतं, तीन चार वेळा म्हणलं तरी पाणी काढलं जातं. आणि तुम्ही जेवढ्या वेळेस पाणी काढणार तेवढ्या वेळेस तुमचं ते तेवढ्या तुमच्या कुरड्या चांगल्या पांढऱ्या शुभ्र एकदम छान होतात. आता मला उशीर झाला होता, मी आता तरी पण दोनदा पाणी काढणार आहे मी. आता हे बघा तिकडे चूल पेटवलेली आहे, आदान ठेवलेला आहे पाण्याला मी. आणि ही चीक सगळा मी हे बघा हे अशा प्रकारे हात घालून असा फोडून घेतलेला आहे. आता ही चीक आपल्याला मोजून बघायचं आहे. हे पातेलं घेतलेलं आहे, ह्या पातेल्यानं आपण चीक किती भरतंय ते बघायचं आहे आपल्याला. आणि जेवढं चीक भरेल तेवढंच आपल्याला आदान पाणी ठेवायचं आहे तिथं. आता हे आपण काढून घेणार आहे असं ह्याच्यात मोजायसाठी.
दीड.
दीड आहे का नाही?
हम्म.
हे बघा ही एक पातेलं भरलेलं आहे आपलं आणि ही बघा ही एवढा राहिलेला आहे चीक. तर आपलं जवळजवळ दीडपेक्षा थोडंसं जास्त असेल चीक.
दीड जास्त.
आता तेवढंच आपल्याला तिथं पाणी ठेवायचं आहे, बरोबर तेवढंच ठेवायचं, पाणी जास्त या कमी ठेवायचं नाहीये. आणि का आपलं नंतर जर वाटलं आपला चीक थोडासा राट किंवा घट्ट वाटायला लागला तर आपण गरम पाणी टाकू शकतो. आता इकडं पाणी ठेवलेलं आहे मी.
त्या दिवशी करू नको.
हे आता पाणी आपल्याला जेवढं पा आहे आपलं पातेलं त्याच पातेल्याने इथं आपल्याला पाणी ठेवायचं आहे. हे पाणी आपल्याला गरम करून घेतले, आपण आता काढून घेऊया. काही आपण मोजून दीड पातेलं काढलेलं आहे आपलं, जेवढं चिक आहे तेवढं हे पाणी काढून घेतलेलं आहे. इकडं पातेल ठेवले मी, त्यात थोडंसं तेल टाकलेलं आहे आपल्या कुरड्याच्या फोडणीसाठी. आता आपण पाणी ओतून घेतलं. आता ह्याला चांगलं मस्त आदान येऊ द्यायचं आहे आपल्याला, चांगलं खळखळून. आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहे. मीठ कुरड्याला थोडंसं चांगलं खारटच कुरड्या थोड्या चांगल्या लागतात, लय खारट नाही पण मीठ बरोबर लागतं. आता हे बघा एवढं मीठ टाकून घेतलेलं आहे मी. आता याला आपण चांगली आता उकळी येतच आहे, थोडा वेळ अजून छान उकळायला आपण ठेवून देऊ. चालू बाबा.
बोल की मम्मी, बोल की.
काय बोलतो आता काही अशा प्रकारे आपण असं हळूहळू ओतून घ्यायचं आहे आणि चिक हटून घ्यायचं आहे.
मध्ये मध्ये.
आई हॅलो पटकन गाठ व्हायला लागली. साईडचं घे ना पाणी. उलट नाही, उलट नाही, साईडचं पाणी घे मम्मी.
अजून लय पातळ पीठ आहे, हे चिक आहे. बंद करा दे आता. अशा प्रकारे हटून घेतलेला आहे आपण चिक. आता ह्याला आपण थोड्या वेळासाठी असं खालीवर करून घ्यायचं आणि एक पंधरा वीस मिनिट चांगला मस्त शिजायला ठेवायचं. आपला चिक चांगला शिजला तर आपल्या कुरडया तुटत नाही आहेत. शिजवायची ह्याच्यात चांगली मेहनत आहे, गडबड घाई करायची नाही लगेच कुरडया घालायला. ह्याला चांगलंच मस्त चांगला शिजू द्यायचा, आहारावर ठेवायचा आणि मग आपल्याला ह्याला कुरड्या घालायला घ्यायच्या. आता असं खालीवर केलेलं आहे आपण. आता एक पंधरा वीस मिनिटासाठी आपण याला मस्त इकडं भरताना दाखवू एकदा. लगेच जा, परत नाही तुला बोलवणार. ठीक आहे, लय मेहनतीने बनवला ना तुझे व्हिडिओ. हे बघा चिक शिजलेलाच आहे आपला. आता आपण हो का आता भरून चिक आपला गरम गरम आहे तवरच आपण घालून घेणार आहे. माझ्या एकटीची खूप गडबड होऊ शकता तुम्ही, पांढरे शुभ्र एकदम. आता हे अशाच मी एकटीच आहे घालायला. सगळ्या कुरड्या घालून घेणार आहे. बघा किती छान झाल्यात, एकदम पांढऱ्या शुभ्र कुरड्या झालेल्या आहेत आपल्या. चिक पण चांगला शिजलेला आहे. हे बघा मैत्रिणींनो, मस्त अशा कुरड्या वाळलेल्या आहेत आपल्या. आता आपण आलेलो आहे, दिवस मावळलेला आहे. बघू शकता किती छान पांढऱ्या शुभ्र अशा कुरड्या झालेल्या आहेत त्या बघा. आता आपण याला थोड्याशा वल्ल्या आहेत हो का, आता असं भरून परत एक ऊन द्यायला लागेल आपल्याला याला. उद्याचं एक ऊन दिलं ना छान अशा आपल्या कुरड्या वाळल्या जातील. बघू शकता तुम्ही, या बघा बघा मैत्रिणींनो, आपला कुरडया बनवलेला आज तिसरा दिवस आहे. आणि हे बघा अशा प्रकारे कुरडया मस्त अशा तीन दिवस आपल्या कुरडया ह्या मस्त वाळलेल्या आहेत. हे बघा अशा टोपल्यात भरून ठेवलेल्या होत्या, ह्यातच वाळवल्या होत्या, ह्या टोपल्यात आणि ह्या टोपल्यात ठेवल्या होत्या मी. तर बघा आज मी डब्यात भरून ठेवण्यासाठी कुरडया मी गमेल्यात काढलेल्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता कुरडया किती छान झालेल्या आहेत आणि तार सुद्धा किती छान आलेली आहे. एकदम मस्त असं कुरडई आपली छान आज वाळलेली आहे. कारण याला तीन दिवस आपल्याला वाळवायलाच लागतं, कारण आपण हे कुरडई वर्षभरासाठी डब्यात भरून ठेवणार असतो, त्याच्यामुळे कुबट वास वगैरे येऊ नये म्हणून आपण याला तीन दिवस वाळवणं गरजेचंच आहे. कुरडया कधी पण केला ना तीन दिवस वाळवा आणि बिनधास्त डब्यात भरून ठेवा, काही सुद्धा आपल्या कुरडयाला होत नाही. बघू शकता, बघा बघू शकता किती मस्त अशी कुरडई आपली झालेली आहे. आता मी यांना डब्यात भरून ठेवणार आहे आणि ही ठेवणार आहे. हे बघा थोडेसे सांडगे पण आहेत, म्हणजे थोडं आपलं चीक वगैरे राहिलेलं होतं ना त्याचे मी सांडगे बनवलेले आहेत. हे सांडगे पण खायला असेच खायला पण छान लागतात असे आणि तळून पण खूप छान लागतात, म्हणून हे राहिलेले ह्याचे मी बनवून घेतलेले होते. चीक राहिलेला होता त्याचे आपल्या पातेलीला वगैरे लागलेलं असतं त्याची खरवड, त्याचं मी ही सांडगे बनवलेले आहेत. आणि मग बघा हे आजच्या माझ्या कुरड्या ह्या वर्षीच्या कशा झाल्यात नक्की कमेंट करून मला सांगा. आवडल्या असेल लाईक करा, करा, बेल आयकॉन क्लिक करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद मैत्रिणींनो.